नमस्कार, यशोज्ञान फाउंडेशनच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नुकताच O B C, V J N T, S B C या प्रवर्गासाठी नॉन क्रिमिलेयरच्या काही अटी ज्या होत्या, जाचक अटी, उत्पन्नाची मर्यादा आठ लाखाची मर्यादा, ही जी अट होती महाराष्ट्र शासनाची, ठीक आहे, ओके, म्हणजे एक प्रकारे O B C, V J N T आणि एस बी सी याच प्रवर्गावर शासनाचा कुठेतरी अन्याय झाल्यासारखा ह्या प्रवर्गातील व्यक्तींना वाटत होता. आणि नुकताच महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला. आता त्या जी आरवर आधारित एक जवळपास पंचवीस ते तीस मिनिटाचा व्हिडिओ मी यूट्यूबला या चॅनलवर मी शेअर केला आणि खरंच त्या यूट्यूबच्या व्हिडिओला संपूर्ण महाराष्ट्रातून खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहेत. आणि महाराष्ट्रातून मुंबई असो, पुणे असो, त्यानंतर मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र असो किंवा नागपूर असो, संपूर्ण महाराष्ट्रातून त्या यूट्यूबच्या त्या व्हिडिओला मोठ्या प्रमाणात भरभरून प्रतिसाद मिळत आहेत. वेगवेगळी व्यक्ती आपापल्या माध्यमातून आपापल्या समस्या त्या ठिकाणी मांडत आहेत. कोण अनेक जणांचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाला उत्तर त्यांना मी कमेंट बॉक्समध्ये जाऊन प्रत्येकाच्या कमेंट्सला उत्तर देऊ शकत नाही, म्हणून त्या कमेंट्सला उत्तर म्हणून आज हा एक छोटासा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहोत मित्रांनो. ठीक आहे, ओके. आता तो व्हिडिओ आहे जी आर, महाराष्ट्र शासनाचा जी आर जसा आहे तसा मी तुमच्यासमोर आज या ठिकाणी वाचतो आहे. त्यात बऱ्याच जणांच्या समस्या होत्या की सर आठ लाखाचं उत्पन्न कधीपासून लागू होईल, त्यानंतर माझा मुलगा एम बी बी एसला आहे तर मला पण ते लागू होईल का, किंवा महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना लागू होईल का, ठीक आहे, ओके, असे अनेक प्रश्न होते. सर आम्हाला जी आर मिळेल का? हो, आता मी या ठिकाणी तो जी आर जसा आहे तसा तुमच्यासमोर वाचतो आहे मित्रांनो, बघा लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. सर्वप्रथम तुमचं सर्वांचं खूप खूप आभार, अभिनंदन की मला या यूट्यूब चॅनलवर तुम्ही एवढं मोठं प्रेम दिलं आहे, एवढं मोठं प्रेम त्या व्हिडिओला दिलं आहे, प्रत्येक व्हिडिओला मिळत आहेत. ठीक आहे, ओके, असंच प्रेम आणि सहकार्य राहू द्या. मी सुद्धा प्रत्येक दिवसाची अपडेट सर्वात आधी महाराष्ट्रात तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळेल. चला जी आर वाचूया आपण, बघा लक्षात घ्या. विमुक्त जाती भटक्या जमाती, जी आर कशाचा आहेत मित्रांनो? ठीक आहे, ओके. विमुक्त जाती भटक्या जमाती इतर मागास वर्ग, ओके, V J N T ज्याला आपण म्हणतो, इतर मागास वर्ग ओबीसी, विशेष मागास प्रवर्गातील म्हणजे S B C special backward classes विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनाकरिता नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र बंधनकारक करण्याबाबत. मग आता नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र बंधनकारक करण्याबाबतचा जी आर काय आहे समजून घ्या. महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग शासन शुद्धीपत्रक क्रमांक, शुद्धीपत्रक आहेत. जी आर म्हणजेच हा गव्हर्नमेंट रिझॉल्युशन जुन्या जी आरला त्यांनी शुद्ध केल्यात, जुन्या जी आरमध्ये चेंज केल्यात आणि शुद्धीपत्रक महाराष्ट्राने, महाराष्ट्र शासनाने आपल्या अधिकृत वेबसाईटवर त्यांनी पब्लिश केल्यात. तो जी आर जसा आहे तसा आपण वाचतोय मित्रांनो, बघा लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. दोन हजार तेवीस प्र क्र एकशे पस्तीस शिक्षण एक, ठीक आहे, ओके. मोती महल दुसरा मजला एकशे पंच्याण्णव J Tata road Churchgate Mumbai four zero zero two zero. दिनांक, हा तारीख महत्वाची, दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जी आर आहेत मित्रांनो. आजचे आहेत एकोणतीस सप्टेंबर. आपण लगेच एकवीस सप्टेंबरला मी तो व्हिडिओ टाकलात. आज हा आपण जी आर वाचूया. तुमच्या आग्रह असतो, भरपूर जणांनी मला विचारलं की सर आम्हाला जी आर पाठवा, सर आम्हाला जी आरचं वाचन क-, करून दाखवा. मी जी आर तुम्हाला माझ्या भाषेत स्पष्ट सोप्या भाषेत सांगतोय, बघा लक्षात घ्या. संदर्भ, मग कोणता संदर्भ आहे? शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग क्रमांक ई बी सी दोन हजार सोळा, ठीक आहे, ओके. शिक्षण एक दिनांक एकतीस मार्च दोन हजार सोळा, एकतीस मार्च दोन हजार सोळाला शासनाने याच विषयासंदर्भात O B C S B C V J N T संदर्भात यांना नॉन क्रिमिनलच्या अटी संदर्भात एक जी आर काढला होता. त्या जी आरचा रेफरन्स या जी आरमध्ये दिला आहे. त्यानंतर दुसरा रेफरन्स काय आहे? शासन निर्णय इतर मागास बहुजन कल्याण विभाग क्रमांक ई बी सी दोन हजार सतरा दिनांक एक जानेवारी दोन हजार अठरा, एक जानेवारी दोन हजार अठराला दुसरा जी आर निघाला होता, त्याचा सुद्धा संदर्भ या ठिकाणी दिला आहे. मग काय म्हणतो बघा लक्षात घ्या, शासन शुद्धीपत्रक, शुद्धीपत्रक शासनाने स्वतःचा जुना जी आर मध्ये चेंजेस करून शुद्धीपत्रक या ठिकाणी दिला आहे. काय म्हणतो बघा, संदर्भाधीन शासन निर्णय क्रमांक दोन येथील परिच्छेद क्रमांक एक मध्ये खालील प्रमाणे नमूद केलेले आहेत. ओके, शासन निर्णय क्रमांक दोन, शासन निर्णय शासनाचा निर्णय क्रमांक दोन जेव्हा झाला होता त्यावेळेस काय झालं होतं, त्या निर्णयामध्ये काय झालं होतं हे पहिले यांनी सांगितलं की आमच्याकडून काय झालं होतं, आमच्याकडे काय निर्णय लागला होता, हे आता आपण वाचू. काय म्हणते बघा लक्षात घ्या, राज्यातील शासकीय, हा आताचा निर्णय नाही आहे, जुनावाला निर्णय मी पहिले वाचतोय, त्याच्यानंतर मग शुद्धीपत्रक खाली आहेत. ओके, जुना निर्णय काय होता? राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यता प्राप्त खाजगी, बघा बऱ्याच जणांची कमेंट आहे सर खाजगी येईल का, सेमी गव्हर्नमेंट येईल का. बघा काय म्हटलं, राज्यातील शासकीय म्हणजेच गव्हर्नमेंट, अशासकीय म्हणजेच प्रायव्हेट, अनुदानित म्हणजे ग्रँटेड, शासन मान्यता प्राप्त म्हणजेच गव्हर्नमेंट अफिलिएटेड, खाजगी विना अनुदानित, ओके खाजगी प्रायव्हेट पण कसे नॉन ग्रँटेड व कायम विना अनुदानित परमनंट फुल्ली नॉन ग्रँटेड महाविद्यालय आले, सर्व महाविद्यालय, तंत्रनिकेतन म्हणजे टेक्निकल कॉलेजेस आले, ठीक आहे ओके. आणि शासकीय विद्यापीठात, ओके गव्हर्नमेंटचे जे काही युनिव्हर्सिटीज आहेत त्या विद्यापीठात विना अनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी, निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी मग त्या ठिकाणी म्हणजे निवडकचा अर्थ काय होतो बघा लक्षात घ्या, म्हणजेच गव्हर्नमेंटचे जे काही युनिव्हर्सिटीज आहेत त्या युनिव्हर्सिटीमध्ये पूर्ण काही अभ्यासक्रम चालत नाही, निवडक व्यावसायिक अभ्यासक्रम चालतात. त्याच व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी मित्रांनो प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती म्हणजे ज्यांची ॲडमिशन झाली आहेत त्यातले विमुक्त जाती, ओके, भटक्या जमाती ज्याला आपण V J N T पूर्ण म्हणतो, इतर मागास वर्ग म्हणजे ओबीसी, विशेष मागास प्रवर्गातील म्हणजे S B C special special backward classes विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शुल्क, ओके, म्हणजे या ठिकाणी ज्यांनी ॲडमिशन घेतलेली आहेत त्यांच्यासाठी एका मला वाटतं एका माझ्या मित्राची एक कमेंट्स होती त्या व्हिडिओवर की सर एम पी एस सीचा फॉर्म भरला तर ती फी वापस मिळेल का? नाही, M P S C U P S सीची फीच वापस मिळणार नाही मित्रांनो, कारण की ती काय म्हटलं कॉलेजेसला ॲडमिशन घेतलेल्यांना ती फी वापस मिळणार आहेत. ठीक आहे, ओके. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती, प्रतिपूर्ती म्हणजे रिफंड, इंग्लिशमध्ये त्याला आपण रिफंड म्हणतो मित्रांनो. ठीक आहे, ओके. शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेअंतर्गत पालकांची वार्षिक वार्षिक उत्पन्न मर्यादा सन दोन हजार सतरा अठरा या शैक्षणिक वर्षापासून रुपये सहा लक्षवरून आठ लक्ष रुपये करण्यात शासनाची मान्यता देण्यात येत आहे. थांबा, कन्फ्यूज होऊ नका, देण्यात येत आहे. हा निर्णय आहे दोन हजार अठराचा, हा वाला निर्णय, हां ठीक आहे, ओके. हा निर्णय दोन हजार अठराचा, निर्णय क्रमांक दोन आहेत. या निर्णयामध्ये त्यांनी बदल केलेला आहेत आणि शुद्धीपत्रक हे जे आत्ताचं जे आहेत वीस सप्टेंबरचं जी आर हा पूर्ण आहे आणि ह्या जुन्या त्यांची माहिती जी आहे ती बदलवून त्यांनी खालीलप्रमाणे आता केलेली आहेत. काय होतं, सहा लाखावरून आठ लाख रुपये इन्कमची मर्यादा केली होती. आता काय झालं, आता बदल काय झाला आहे, हा झाला आपण जुनी माहिती वाचली आहे, कारण की नवीन जी आर शुद्धीपत्र काढत असताना जुन्या जी आरचा काहीतरी रेफरन्स दिला जातो की जुन्या जी आरमध्ये हे होतं बा, आता नवीन जी आरमध्ये असं वाचण्यात यावं, शुद्धीपत्रकमध्ये असं सांगितलं जाते. मग काय आहे मित्रांनो, बघा लक्षात घ्या, समजून घ्या, ठीक आहे, ओके. आता शुद्धीपत्रक काय, काय चेंजेस आहेत, हां सर्वांनी चांगल्या प्रकारे लक्षात घ्या. राज्यातील शासकीय म्हणजेच गव्हर्नमेंट, अशासकीय अनुदानित म्हणजेच प्रायव्हेट पण कसेच ग्रँटेड, शासन मान्यता प्राप्त खाजगी विना अनुदानित, खाजगी private granted sorry non granted व कायम विना अनुदानित म्हणजे परमनंट नॉन ग्रँटेड महाविद्यालय, तंत्रनिकेतन आणि शासकीय विद्यापीठात विना अनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, ओके, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजना करिता उत्पन्नाची अट रद्द करण्यात येत असून, हा काय शुद्धीपत्रक आहे, जी उत्पन्नाची अट होती आठ लाखाची ती रद्द रद्द करण्यात येत असून त्याऐवजी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. उत्पन्नाची अट जी होती आठ लाखाची ती रद्द झालेली आहे, त्याऐवजी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सबमिट करावं लागेल, ते बंधनकारक करण्यात आलं आहे. तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मिळेल. याच्याशी याच्या संदर्भात जर तुम्हाला जर एखादी महाविद्यालय जर तुम्हाला महाविद्यालय जर तुम्हाला फी वापस करण्यासाठी नकार देत असेल, हे सांगतो मी तुम्हाला काय करायचं. जवळच्या नजीकच्या जिल्हा समाज कल्याण विभागाचं जे ऑफिस आहे शासनाचं, त्या समाज कल्याण ऑफिसला हा जी आर घेऊन जायचा आणि त्यांना सांगायचं की बाबा याचा अर्थ आम्हाला सांगा, आमची फी वापस मिळेल की नाही मिळेल. समाज कल्याण संबंधित समाज कल्याण अधिकारी, ठीक आहे, ओके, तो तुम्हाला याचं योग्य ते उत्तर अजून चांगल्या प्रकारे देईल. आणि नसन ते कॉलेज देत आणि समाज कल्याण म्हणत असेल की हो जी आर आला तुम्हाला पैसे परत मिळेल, तर त्या कॉलेजची तक्रार तुम्हाला तिथे करता येईल मित्रांनो. बघा लक्षात घ्या. ओके, बंधनकारक करण्यात शासनाची मान्यता देण्यात येत आहे, म्हणजे अट काढलेली आठ लाखाची, फक्त नॉन क्रिमी सर्टिफिकेट सबमिट करणे गरजेचं आहे. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या डब्ल्यू डब्ल्यू महाराष्ट्र, हे बघा इथे वेबसाईट दिली आहे, या वेबसाईटवर हे शुद्धीपत्रक संकेतस्थळ उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक, एका कोणतरी माझ्या मित्रांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकलं की सर मला तो नंबर मिळेल का, हा नंबर आहे तो आला, ठीक आहे, ओके, हा शुद्धीपत्रकचा असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षां साक्षांकित कर करून काढण्यात येत आहेत महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार हा साक्षांकित करून काढण्यात आला आहे हा वाला जी आर मित्रांनो. चांगल्या प्रकारे बघा, लक्षात घ्या, तुम्हाला हा जी आर खरंच चांगल्या प्रकारे तुम्हाला नक्कीच समजला असेल मित्रांनो. त्यानंतर बघा लक्षात घ्या, या ठिकाणी अजून आता एक गोष्ट सांगण्यासारखी आहे, ठीक आहे, ओके. जी आर तुम्हाला चांगल्या प्रकारे समजला, जी आर नुसार काय करायचं हे तुम्हाला समजलं आहे चांगल्या प्रकारे, बघा लक्षात घ्या मित्रांनो. आता ठीक आहे, ओके, एक छोटंसं ॲक्च्युली माझं एक छोटासा परिचय करून देतो. मी हिंगणघाट या शहरामध्ये, ठीक आहे, ओके, गेल्या चौदा वर्ष स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्ग चालतात. आता आपण बुद्धिमापन चाचणी आणि रिझनिंग, ठीक आहे, ओके, गणित मित्र या नावाने आपले हे सर्व आहेत. हे फक्त महाराष्ट्रातलं सर्वात स्वस्त आणि मस्त तुम्हाला घर बसल्या, मुंबईचा असो पुण्याचा असो, तुमच्या भाषेत, ठीक आहे, ओके, कमी याच्यामध्ये तुम्हाला चारशे नव्याण्णव रुपयात हा जो काही आहे कोर्स, हा रिझनिंगचा कोर्स, मॅथचा कोर्स तुम्हाला अवेलेबल आहेत, ठीक आहे, ओके. मी कमेंट बॉक्समध्ये लिंक पण टाकते त्याचीवाली, ठीक आहे, ओके, तुम्ही नक्कीच याचा फायदा घ्या, ठीक आहे, ओके. चला या जी आर सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे समजला असेल मित्रांनो. अजून तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. असंच प्रेम आणि सहकार्य मिळू द्या. चला भेटूया लवकरच पुढील कुठला तरी नवीन विषयाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.